बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा यवतमाळ जिल्ह्यात विविध ठिकाणी निषेध. माहेश्वरी चौक, उमरखेड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महागाव, किनवट पॉईंट, फुलसावंगी इथे महाविकास आघाडी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि घटक पक्षातर्फे बदलापूरमधल्या नामांकित शाळेत 3.5 वर्षाच्या दोन चिमुकलींवर अत्याचार झाला. तसंच महाराष्ट्रात इतर ठिकाणी सुद्धा अशा प्रकारच्या विनयभंगाच्या ज्या केसेस आहेत त्या झालेल्या आहेत. काही ठिकाणी अत्याचाराच्या घटना घडल्या, याचा जाहीर निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे एक तास ठिय्या निषेध आंदोलन करण्यात आलं. बदलापूर येथे 3.5 वर्षाच्या दोन मुलींवर अत्याचार झाल्यानंतर त्यांचे पालक पोलीस स्टेशन इथे तक्रार करण्यासाठी गेले असता त्यांना एक नाही, दोन नाही, तब्बल 12 तास ताटकळत ठेवण्यात आलं होतं. आपल्या महाराष्ट्रात अत्याचार पीडित मुलींचे हताश आईबाप 12 तास पोलीस स्टेशनमध्ये ताटकळत असतात, ही अतिशय खेदाची बाब आहे. अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी यावेळेस महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, यवतमाळ.
बदलापूर येथील विद्यार्थींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडी तर्फे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच अनुषंगाने आज फुलसावंगी येथे सुद्धा निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या विषयावर बोलण्यासाठी काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगसाल?
बदलापूर येथे एका चिमुरडीवर एका नराधमाने अमानुष अत्याचार केला, त्याचा म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे फुलसावंगी या गावी निषेध मोर्चा काढलेला आहे. या अनुषंगाने आम्हाला एवढंच सांगायचं आहे की कुठेतरी राज्य सरकार महिला सुरक्षाबद्दल किती संवेदनशील आहे या प्रकरणावरून लक्षात येते. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन तात्काळ आरोपींना फाशी देण्यात यावी, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालविण्यात यावं, ही आमची या अनुषंगाने मागणी आहे.
बदलापूरमध्ये जे प्रकरण झालं याविषयी तुला काय वाटतं?
मला त्या आरोपीला फाशी द्यावी अशी मला माझी इच्छा आहे.
जे लहान मुलीवर अत्याचार झाला या संदर्भात तू राज्य शासनाला काय मागणी करशील?
मला माझी सुरक्षा आणि सर्व भारतमध्ये सर्व लाडकी बहिणीची नाही का सुरक्षा पाहिजे.
सगळ्या मुली सुरक्षित राहायला पाहिजे अशी तुझी राज्य सरकारकडे मागणी आहे.
अशी माझी इच्छा आहे. मागणी आहे.
सर्व मानव जातीला काळीमा फासणारी जी घटना घडली बदलापूर येथे, त्याचा निषेध म्हणून महाविकास आघाडी सर्व महाराष्ट्रामध्ये आंदोलन करीत आहे आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही फुलसावंगी येथे हे आंदोलन केलेलं आहे आणि त्या विषयाचा आम्ही तीव्र निषेध करतो असं मी इथे बोलू इच्छितो.
मी मोनिका राठोड. बदलापूर या गावात झालेल्या प्रकरणाबद्दल मला खूप काय वाईट वाटते. ते केलेले त्याला अशी कठोर शिक्षा दिली पाहिजे की
महाराष्ट्राच्या स्त्रियांविषयी असंवेदनशील असणाऱ्या सरकारचा, शिंदे फडणवीस सरकारचा.
अरे नीम का पत्ता कड़वा